नमस्कार मित्रांनो, मी Rahul Kulkarni. नवीन व्हिडिओमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण आलो आहे एका ठिकाणी मूर्ती प्रतिष्ठापना करण्याकरता. हे नवीन मंदिर आहे सोसायटीचं. ह्या ठिकाणी गणपतीची स्थापना आपण करणार आहोत. तर आज आहे स्थिर प्रतिष्ठापना. मी समोर नवग्रहांची मांडणी, मुख्य देवता, ब्रह्मादी मंडल, वास्तुमंडल अशा सर्व देवतेंची मांडणी ह्या ठिकाणी करतो आहे. पाठीमागे इथं पुण्यवाचनाची तयारी करतो आहे मी आणि आज माझा मित्र. तर आज आहे मूर्तिप्रतिष्ठा, स्थिर प्रतिष्ठा गणपतीची. तुम्ही कार्यक्रम पाहताय. बाकी बघूयात का होते आजच्या या व्हिडिओमध्ये. समोर आहे मंदिर. ह्या मंदिरामध्ये आपल्याला गणपतीची स्थापना करायची. तर आम्ही करतोय पूर्वतयारी. कुंड तयार केलेला आहे. कुंडावरती पुण्यावाचन आणि नंतर मग त्या ठिकाणी गणपतीचा अभिषेक होणार आहे. गणपतीची मिरवणूक काल झाली. हे समोर दिसते ते पुण्यावाचन. मुख्य प्राथमिक पूजा या ठिकाणी होते. हे आम्ही करणार आहे आता. मुख्य देवतेच्या नावाने मुख्य कलश आहे. पलीकडे वास्तूचा कलश आहे. नवग्रह मांडलेत. अशी संपूर्ण मांडणी या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळते. आता आमची मांडणी चालू आहे. पण एक गोष्ट अशी झाली की जसं हवन सुरू झालं आणि हवन संपत आलं त्यावेळी शेवटी ब्रह्मादी मंडलाचा आम्ही हवन करत असतो. तर ब्रह्मादी मंडलामध्ये शेवटी रुरुभैरवाय नमः, चंडभैरवाय नमः, क्रोधभैरवाय नमः, उन्मत्त भैरव, कपाल भैरव, भीषण भैरव, संहार भैरव. पहिल्या शेवट पहिल्यांदा जो येतो तो असितांग भैरव. तसं भैरवांचं हवन सुरू होतं आणि एक यजमान होते काशीकडले, ते एकदम सहज म्हटले, पंडितजी आप भैरव का हवन कर रहे क्या? मी म्हटलं हां, कर रहे हम. तर ते तिकडले असल्यामुळे त्यांनी लगेच भैरव आणि शंकर ह्याबद्दल त्यांना जास्ती आकर्षण, जास्ती तिथंच त्या देवतेंची उपासना ते करत असतात. त्यामुळं त्यांनी सहजपणे विचारलं मला.
अद्भ्यो नमः अपः वहयामि, मरुद्भ्यो नमः मरुतः वहयामि. सत्ये नमः, सुमत्ये नमः, नंदाय नमः, सुभद्राय नमः, सुरथाय नमः, हिरण्ये नमः. ॐ नमस्ते गणपतये. तत्त्वमसि त्वमेव केवलं कर्तासि, त्वमेव केवलं धर्तासि, त्वमेव केवलं हर्तासि, त्वमेव सर्वं खल्विदं ब्रह्मासि, त्वं साक्षादात्मासि नित्यं. ऋतं वच्मि सत्यं वच्मि, अवत्वं मां वक्तारम्, अवश्रोतारम्, अवदातारम्, अवधातारम्, अवानूचानोमशिष्यम्, अवपश्चात्तात्, अवपुरस्तात्, अवोत्तरात्तात्, अवदक्षिणात्तात्, अवचोध्वात्तात्, अवासरात्तात्, सर्वतो मां पाहि पाहि समन्तात्. त्वं वाग्मयस्त्वं चिन्मयः, त्वमानन्दमयस्त्वं ब्रह्ममयः.
त्वं प्रत्यक्षं ब्रह्मासि, त्वं ज्ञानमयो विज्ञानमयोऽसि। सर्वं जगरिदं त्वं जायते, सर्वं जगरिदं त्वत्तस्तिष्ठति, सर्वं जगरिदं त्वयि लेमेषति, सर्वं जगरिदं त्वयि प्रत्येति। त्वं भूमिरापो नलो नमः। चत्वारि वाक्पदानि, त्वं गुणत्रयातीतः, त्वं देहत्रयातीतः, त्वं कालत्रयातीतः, त्वं मूलहरसदोऽसि नित्यं, त्वं शक्तित्रयात्मकः, त्वां योगिनो ध्यायन्ति नित्यं। त्वं ब्रह्मा, त्वं विष्णुस्त्वं रुद्रस्त्वम् इन्द्रस्त्वम् अग्निस्त्वं वायुस्त्वं सूर्यस्त्वं चन्द्रमास्त्वं ब्रह्मभूर्भुवस्वरों। गणादिं पुर उच्चार्य वर्णादिं तदनन्तरम् अनुस्वारः परतरः अर्धेन्दुर्हितं तारेन्द्रुद्धम् एतत्त्वमनुस्वरूपम् अकारः पूर्वरूपम् अकारो मध्यमरूपम् अनुस्वारशान्तिरूपं बिन्दुरुत्तररूपं नादसन्धानं संहितासन्धिः सैषा गणेशविद्या गणकऋषिः निश्रुतगायत्री छन्दः गणपतिर्देवता। ॐ गं गणपतये नमः। एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ती प्रचोदयात्। एकदन्तं चतुर्हस्तं पाशमं कुशधारिणं रथं च वरदमस्त्रिप्राणं भूषकध्वजं रक्तलम्बोदरं शूर्पकर्णकं रक्तवाससं रक्तगन्धान्विताङ्गरक्तपुष्पैः पूजनं भक्तानुकम्पिनं देवं जगत्कारणमच्युतम् आविर्भूतं सृष्ट्यारोगकृते पुरुषात्परम् एवं ध्यायति ओ नित्यं स योगी योगिनां वरः। नमो व्रातपतये नमो गणपतये नमः प्रमदपतये नमस्ते अस्तु लम्बोदराय एकदन्ताय विघ्नाशिने शिवताय श्री वरदमूर्तये नमः। महागणपतये नमः। महाभिषेकस्नानं समर्पयामि।